पोलीस कॉन्स्टेबल श्री रोहिदास शिंदे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक चोपडे, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री गमे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई केलेली आहे आणि आता पावे तो त्यांनी 125 मोबाईल फोन जे गहाळ झालेले होते ते हस्तगत केले पाठपुरावा करून. विविध राज्यातून सदर मोबाईल आपल्याला प्राप्त झालेले आहे आणि ते आपण वितरित केलेले आहेत.
सतर्कतेचं कसं आवाहन कराल जनतेला?
या ठिकाणी मी जनतेला आवाहन करू इच्छितो की आपण मोबाईल वगैरे आपला जर गहाळ झाला असेल तर त्वरित CEIR या जे सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे ॲप आहे, या ॲपच्या माध्यमातून आपण ऑनलाईन कंप्लेंट करावी आणि यासाठी पोलीस सर्वतोपरी आपल्याला मदत करतील. पोलीस स्टेशनला आपण संपर्क साधावा आणि त्याचा पाठपुरावा करून मोबाईल हस्तगत केले जातील. मोबाईल हरवू नये यासाठी आपण सर्वांनी विशेष काळजी घेणं आवश्यक आहे.
बोला.
मी पोलीस शिपाई 7873 शिंदे, नेमणूक विष्णुनगर पोलीस स्टेशन. मी सन 2020पासून विष्णुनगर पोलीस स्टेशन, डोंबिवली पश्चिम येथे कार्यरत असून सन 2023पासून मी सायबर तसेच मोबाईल ट्रेसिंगचं काम बघतो. सन 2024मध्ये मी कल्याण कल्याण येथे प्रोग्राम होता, त्यावेळेस मी 74 म्हणजे 74 मोबाईल जे तक्रारदार होते त्यांना आम्ही वाटप केलेले होते. त्याच्यानंतर परत दुसरा प्रोग्राम झाला, त्यावेळेस आम्ही परत 35 मोबाईल तक्रारदार यांना परराज्यातून तसेच महाराष्ट्रातील मोबाईल आम्ही त्यांना परत केले. त्यानंतर सन 2025 रोजी जानेवारी ते आजपर्यंत एकूण 125 मोबाईल तसेच सन 2024चे 110 मोबाईल असे जवळपास 250 ते 260 मोबाईल आम्ही तक्रारदार यांना परत केलेले आहेत.
कशा
तसेच तक्रारदार हे बाईकने जात असतात, खिशातून त्यांचा मोबाईल पडतो किंवा काही तक्रारदार यांच्या घरातून मोबाईल जातो. पोलीस स्टेशन आल्यावर आम्ही त्यांची कंप्लेंट वगैरे रेस करून घेतो. त्याच्यानंतर मोबाईल जसा ऑन होतो तो परराज्यात म्हणजे गुजरात म्हणा किंवा UP म्हणा, वेस्ट बंगाल म्हणा, तिथून आम्ही तो मोबाईल रिकवर करण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही कल्याण आणि डोंबिवली असे मिळून दोन्ही गोष्टी काम करताना आत्तापर्यंत तुम्ही किती मोबाईल चोरी झालेले किंवा गहाळ झालेले परत केलेले आहेत?
आतापर्यंत माझ्या निदर्शनास असं आलेलं आहे की सन 2024 ते 2025पर्यंत जवळपास 250 ते 260 मोबाईल आम्ही रिकवर केलेले आहेत.